मान्य तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आणि दुसरं इथे स्थानिक आमचं PI आहे, त्याच्याकडे निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. तर पोलीस स्टेशनमध्ये कोणीही नाही आहे. आम्ही गेलो नंतर तिथे 5 मिनिटे बसलो, तोपर्यंत एकही त्यांच्या कर्मचारी ना पोलीस स्टेशनमध्ये, ना PI, ना पोलीस निरीक्षक कोणी होते, ना साधा त्यांच्या हवालदार आमच्याकडे विचारायला आले, कशाला आले, काय आले ते सुद्धा नाही. म्हणून जर या पद्धतीचे जर पोलीस स्टेशन चालत असेल तर आम्हाला डाऊट वाटते की जे बाहेर देशाचा जो माणूस आला आहे त्याला पाठीशी घालणारे असेच अधिकारी असतात. म्हणून पहिले तर यांच्यावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे अशी मागणी आम्ही करतो आहे. कारण जेव्हा बाहेर देशाचा व्यक्ती एक आपल्याकडे अक्कलकुवा तालुकामध्ये राहत असेल आणि त्याला पाठीशी घालणारे जर असे अधिकारी असेल, एक आमदार जर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनची जबाबदारी आहे, ताबडतोब तिथे यायला पाहिजे, का आले ते विचारायला पाहिजे. पण त्यांच्याकडून एक माणूस नाही आहे. तर असं जर पोलीस स्टेशन चालवत असेल तर माझे या जिल्ह्याच्या SPला विनंती आहे का ताबडतोब आहे या पोलीस स्टेशनला कुलूप ठोकून तिथूनच हे पोलीस स्टेशन चालवायला पाहिजे. कारण असं जर अधिकारी राहिले तर आम्हाला केव्हाही मरू शकतो आम्ही, कारण इथे आतंकवादी राहतात आणि त्यांना पाठीशी घालणारे असे अधिकारी असतात. आणि म्हणून यांच्या विरुद्धमध्ये सुद्धा आम्ही निवेदन दुसरा SPला देणार आहे का हे पोलीस स्टेशन बंद करा आणि याला उचलून घेऊन जा तिकडे. कारण एक लोकप्रतिनिधी जेव्हा तुमच्याकडे येतो आहे तर यांच्या कोणाची जबाबदारी नाही का? का पोलीस स्टेशनला कुलूप ठोकून गेले आहे, यांना दिसत नाही का कोण कोण आला आहे, काय आला आहे? हे यांचीही जबाबदारी आहे. आणि यांच्या चुकीमुळे एवढे दिवस आतंकवादी राहिला, त्याला शोधत नाही, कारण यांना हप्ता भेटता आहे. हे पैशांसाठी काही करू शकता आणि आमच्या आदिवासीचा जीव जाऊ शकतो. म्हणून ते तो जो आतंकवादी आहे काय आहे त्याची तर चौकशीची मागणी केली, पण पहिले चौकशी या अधिकाऱ्यांचे करायला पाहिजे, अशीच मागणी आम्ही 24 तारखेला करणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे.